नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज भेंडीची भाजी बनवणार आहे. तर एकदम चिकट न होता एकदम सुटसुटीत अशी भाजी तयार करणार आहे. यासाठी मी इथं भेंडी घेतलेली आहे, धुवून घेतली, धुवून कपड्यानं स्वच्छ पुसून घेतलेली आहे. तर मी इथं चॉपिंग बोर्डचा वापर न करता इळीनं कट करणार आहे, कारण चॉपिंग बोर्ड एकदम असं चिकट होतो. त्यासाठी मी इळीचा वापर करून भेंडीची फोडी तयार करून घेणार आहे. तर देठ आणि दोन्ही बाजूचं देठ काढून घ्यायचे आणि अशा पद्धतीने भेंडी बघत बघत कट करायची, कारण मध्ये किडकं असण्याची शक्यता असते, त्यामुळं मधला भाग बघूनच कट करायचे. तर इथे मी भेंडी कट करून घेतलेली आहे. तर इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, तर एकदम बारीक फोडी करून कट करून घ्यायचे. टोमॅटोमुळे भेंडीला चिकटपणा येत नाही शिजत असताना. तर मी टोमॅटोचाही मधला देठाचा भाग फेकून देत असते, वापरायचा नाही कधीच, कारण मध्यभागी किडका असण्याची शक्यता असते. तर इथे फोडी करून झाले टोमॅटो. गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर याच्यात आता एक चमचाभर तेल टाकायचे. तेल छान गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी आता तडतडलेली आहे. याच्यामध्ये आता लसूण पेस्ट टाकायची. तर मी खलबत्त्यात थोडीशी मोठी वाटलेली आहे लसूण पेस्ट. आता लसूण पेस्ट तळत आल्यावर ह्याच्यामध्ये बारीक कट केलेलं टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो तेलामध्ये परतून घ्यायचे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचे. मिठामुळे टोमॅटो लवकर मऊ होते. तर इथं आता भेंडीच्या फोडी टाकून घ्यायच्या त्याच्यामध्ये आणि न पाणी टाकता एकदम छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे. 5 मिनिट झाकण ठेवायचे. तर 5 मिनिटानंतर बघू शकता थोडंसं असं रंग बदललेला आहे. आणखीन एकदा चमच्यानं हलवून झाकून ठेवायचे. आणखीन 5 मिनिट ठेवलं होतं मी. आता भेंडी एकदम छान अशी शिजलेली आहे. एकदा परतून घ्यायचे आणि साहित्य टाकून घ्यायचे ह्याच्यामध्ये.
लाल किंवा हिरवं तिखट आवडीनुसार टाकू शकता तुम्ही. तर मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखट टाकल्यावर चमच्याने एकदा हलवून घ्यायचे. तर भेंडी आता एकदम छान अशी शिजत आलेली आहे. भेंडी शिजत आल्यावरच ह्याच्यात सर्व साहित्य टाकून घ्यायचे. धने जिरे पावडर टाकलेलं आहे. भेंडीला शेंगदाण्याचं कूट थोडंसं जास्त टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचे. तर इथं मी मॅगी मसाला टाकलेला आहे, व्हिडिओ स्किप झालेला आहे. शेंगदाणा कूट टाकलेला आहे. आता ह्याच्यावर थोडंसं झाकण ठेवायचे. आता मऊ झालेली आहे एकदम छान भेंडी. तर मी थोडंसं मसाला मिक्स होण्यासाठी दही टाकलेलं आहे. तर दही टाकल्यामुळे भेंडी अजिबात चिकट होत नाही आणि खायला पण चवदार लागते. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा आहे. आता भेंडी तयार झालेली आहे. बघू शकता एकदम छान आणि चवदार अशी भेंडी तयार झालेली आहे. तर मी आता गॅस बंद केलेला आहे. तयार झालेली आहे भेंडीची भाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.